जबरदस्तीची लग्नगाठ भाग-8. आज मिहिकाची ड्युटी स्विमिंग पूलच्या ठिकाणी होती. तेथे स्विमिंग पूल करणाऱ्या लोकांना काही हवं असेल तर मिहिका त्यांना आणून देत होती. मिहिका, कोणाचा तरी आवाज आला. मिहिकानं इकडं तिकडं बघितलं पण तिला कोणीच नाही दिसलं. थोड्या वेळाने एक लहान मुलगी धावत मिहिका म्हणत मिहिकाला बिलगली. अचानक कोणीतरी मिठी मारली म्हणून मिहिका थोडी दचकलीच, पण जसं तिनं त्या लहान मुलीचा चेहरा पाहिला तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. मिहिका म्हणाली, अरे खुशी, तू तू इथे कशी ग? मिहिकाने गुडघ्यावर बसून तिला मिठी मारली. नंतर बाजूला होत खुशीला विचारलं, मिहिका तू येथे काय करतेस? खुशीची आजी खुशी आणि मिहिका जवळ येत म्हणाली, अगं खुशीने तुला पाहिलं आणि बघ कशी धावत धावत आली, माझा हात सुद्धा सोडून दिला तिने. खुशी म्हणाली, हा मिहिका, मी तुला ना स्विमिंग पूलच्या त्या बाजूने बघितलं होतं, मग मी धावत धावत आले. छोटीशी खुशी तिच्या बुद्धिमत्तेप्रमाणे कळत त्या भाषेत मिहिकाला सांगत होती. मिहिका म्हणाली, अगं माझं नाव मिहिका आहे, मिहिमा नाही. आणि असं धावू नये, कुठं पडली असतीस तर. आणि गेल्या वेळेस मी तुला सांगितलं होतं ना असं आजीचा हात सोडून कुठेही जायचं नाही म्हणून, हो की नाही? मिहिका खुशीला एक बोट दाखवत प्रेमाने समजावत म्हणाली. आजी म्हणाली, अगं ती तुला मिहिमा म्हणते. आता एवढं छान तिने तुझं नाव ठेवलेलं म्हटल्यावर मीही काहीच नाही म्हटलं तिला. एवढं बोलून आजी हसत मिहिकाला बघू लागली. मिहिका म्हणाली, नाही ठीक आहे. मिहिकाला थोडं विचित्र वाटलं तर खुशीचं मिहिमा म्हणणं, पण खुशीसाठी तिने दुर्लक्ष केलंच नाही. सॉरी, नेक्स्ट टाईमपासून मी आजीचा हात सोडून कुठंच जाणार नाही, खुशी मिहिकाचं बोट काढत म्हणाली. मिहिका म्हणाली, पण काकू तुम्ही दोघी इथे काय करताय? खुशीला फिरायला घेऊन आलात का? खुशी म्हणाली, अगं नाही नाही. आजी काही बोलणार तेवढ्यातच खुशी म्हणाली, मिही माझे डॅडी आले आहेत ना इकडं, ते मला घेऊन आलेत हॉलिडेसाठी. खुशीच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आणत म्हणाली होती. पण आजीच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव होते जे मिहिकाच्या नजरेतून सुटत नव्हते. मिहिका म्हणाली, काकू मी इथे हाऊसकीपिंगमध्ये आहे. कधी कधी हे वेटरचं काम पण करावं लागतं. तुम्ही दोघी बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी आणते खायला. काय हवं आहे छोट्या खुशीला? मिहिकाने खुशीचे गाल ओढत विचारलं होतं. खुशी म्हणाली, मला ना स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पाहिजे. खुशी ओठांवरून जीभ फिरवत म्हणाली होती. मिहिका म्हणाली, ठीक आहे, तू बस इथे, मी लगेच घेऊन येते. काकू तुम्हाला काय आणू? आजी म्हणाली, मला फक्त एक कॉफी आण, बाकी काही नको ग. रेखा म्हणाली, राजेश, काल आपल्या हॉटेलमध्ये जे झालं ते सगळ्यांना माहिती पडलंच आहे, पण कोणाकडून कसलाच मेसेज किंवा कॉल नाही आला. रेखा राजेशच्या केबिनमध्ये काल झालेल्या सगळ्या प्रकारांबद्दल बोलायला आलेलीच होती, पण राजेशने तिच्याकडे फारसं लक्ष नाही दिलं.
कोणाचा कॉल किंवा मेसेज नाही म्हटल्यावर राजेशने तिच्याकडे पाहिलं. रेखा म्हणाली, नाही म्हणजे चांगलंच आहे. कोणाचा कॉल नाही आला, नाहीतर लोकांना उत्तर देता देता नाकी नऊ आले असते. पण तरीही कोणी आपल्याविरुद्ध कसं काही बोललेलंच नाही आहे, म्हणून मला जरा आश्चर्यच वाटतंय, बाकी काही नाही. राजेश म्हणाला, Rekha, I am a businessman. कोणत्या गोष्टीने मला फायदा होईल आणि कोणत्या गोष्टीने मला नुकसान होईल हे तुझ्यापेक्षा जास्त मला कळतंय. मी उभारलेल्या या हॉटेलला आणि माझ्या नावाला त्या उंचीवर नेऊन ठेवलेलंच आहे की असल्या तुरळक बदनामीमुळं माझ्या हॉटेलची एक वीट देखील हलणार नाही आहे. राजेश त्याच्या खुर्चीवरून उठून खिडकीजवळ उभा राहून रेखाला सांगत होता. रेखा म्हणाली, म्हणजे? रेखाला राजेश काय म्हणाला काहीच कळालेलं नव्हतं. राजेश म्हणाला, म्हणजे जेव्हा काल हा सगळा प्रकार घडला ना, तेव्हा मला माहिती होतं की आपले बिझनेसचे रॉयल्स या गोष्टींचा फायदा घेऊन डिजिटल मीडिया, पेपर मीडिया सगळ्यांमधून माझी बदनामी करणारच, हे मला माहिती होतं. म्हणूनच कालच या सगळ्यांना मी माझ्या पद्धतीत हँडल करून ठेवलेलंच होतं. त्यामुळं कालची घटना कोणत्याच मीडियामध्ये छापून नाही आली किंवा दाखवली सुद्धा नाही गेली. राजेश शांतपणे रेखाला समजावत म्हणाला. रेखाला राजेशच्या दूरदृष्टीचं नवलच वाटलं. त्याने वेळेतच सगळं सांभाळून घेतलेलं होतं, त्यामुळं त्यांच्या हॉटेलचं काहीच नुकसान झालेलं सुद्धा नव्हतं. मिहिका म्हणाली, खुशी ही तुझी आईस्क्रीम आणि काकू ही तुमची कॉफी. मिहिका खुशी आणि आजींसाठी त्यांच्या ऑर्डर देऊन निघणारच तर आजी तिला थांबवत म्हणाली, अगं थांब, खुशींचे डॅडा म्हणजे माझा मुलगा पण येतोय खाली, त्याला पण भेटून जा की. तू त्या दिवशी आमच्या खुशींचा जीव वाचवलास ते मी त्याला सांगितलंच होतं, तर त्याला आधीपासून तुला भेटायची इच्छा आहेस. आता तू येथे आहेसच आणि तो पण येथे आहे तर भेट घालून देते ना तुमची आणि त्याच्यासोबत पण. अरे हा काय आलाच, आजीसमोर बघत म्हणाली. मिहिकाने त्या दिशेला पाहिलं, समोरून रवी येताना दिसला. ती घाबरली. मिहिका म्हणाली, हा कसा येते? अरे बापरे, याने माझ्याकडे पाहिलं आणि ओळखलं तर? काकूंचा मुलगा नंतर भेटला असता तरी चालला असता मला, पण या रवीने तुला पाहिलं तर? पण मिहिका, त्याने त्या दिवशी तुला नसेल बघितलं तर? देवा परमेश्वरा, त्या रवीने मला नसावं बघितलं, पण आता मी काय करू, मला काहीच कळत नाही आहे. मिहिकाने विचार करत विरुद्ध दिशेला तोंड करून उभी राहिलेलीच होती. रवी म्हणाला, आई, खुशी तुम्ही दोघी इथे काय करताय? रूममध्ये राहायचंच ना तुम्ही. रवी आजी आणि खुशीकडे बघत म्हणाला. आजी म्हणाली, अरे गेली 2 दिवस त्या रूममध्ये बसून बसून मी आणि खुशी फार कंटाळलो रे, म्हणून जरा इथे आलो फेरफटका मारायला.
बरं ठीक आहे, पण फार वेळ थांबवू नका, रवी आजूबाजूला नजर फिरवत म्हणाला होता. आजी म्हणाली, बरं रवी, तुला कोणाला तरी भेटवायचं होतं रे मला. ही बघ, ही आहे मिहिका. त्या दिवशी खुशींचा जीव हिनेच वाचवला होता. आजी मिहिकाची ओळख करून देत म्हणाली होती. मिहिका मागे वळाली आणि चेहऱ्यांवर हसू आणत समोर बघू लागली. पण समोर असणारी व्यक्ती रवी म्हणजे खुशींचे डॅडा आणि आजींचा मुलगा आहे हे कळताच तिच्या डोळ्यासमोरचे काजवे चमकू लागली होती. मिहिका म्हणाली, तप तप करत तुम्ही? मिहिकाला घाम फुटला होता. तिच्या तोंडातून शब्द फुटेनासे झाले होते. आजी म्हणाली, हा माझा मुलगा रवी आहे. मिहिकाच्या चेहऱ्यांवरचे बदललेले एक्सप्रेशन बघून त्यांच्या भुवया एकत्र झाल्या. खुशी म्हणाली, मिहिका, माझे डॅड. खुशी रवींचा हात धरून म्हणाली होती, पण मिहिकाला कोणीच काही ऐकू येतच नव्हतं. रवी मिहिकाकडे बघून हॅलो म्हणाला. रवी म्हणाला, thank you, तुम्ही त्या दिवशी खुशींचा जीव वाचवला, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. Once again thank you. Mihika म्हणाली, म्हणजे याने आपल्याला ओळखलं नाही आहे, याला फक्त आपण खुशीचा जीव वाचवणारे आहोत असंच वाटतंय. मिहिका, म्हणजे तुला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. मिहिका स्वतःशीच मनात बडबड करत म्हणाली आणि रवीकडे बघून छोटीशी स्माईल दिली. रवी म्हणाला, तुम्ही याच हॉटेलमध्ये काम करता का असं मला वाटतं. मिहिका म्हणाली, हो, 2-3 महिने झालेत येथेच काम करून मला. खुशी म्हणाली, डॅडा, आपण उद्या वेंडरला जायचं का? आपण मिहिमाला पण घेऊन जाऊया ना. मिहिमा, तू पण चल ना आमच्यासोबत, मस्त मजा करूया. रवी आणि आजी खुशीच्या अचानक असं बोलण्याने चकितच झाले. रवी म्हणाला, खुशी, आपण उद्या नाही जात आहोत, अजून थोडे दिवस आहेत इथे, तेव्हा घेऊन जाईल. सध्या तुम्ही हॉटेलच्या बाहेर पडायचं नाही आहे. रवी खुशीला प्रेमाने समजावत म्हणाला. खुशी म्हणाली, पण तुम्ही सांगितलं होतं ना की आपण वेंडरला जाणार आहोत म्हणून, मग आता तुम्ही तुमचं प्रॉमिस ब्रेकअप का करताय? मला जायचं आहे, खुशी रवीकडे हट्ट करत म्हणाली आणि पळत पळत पुढं निघून गेली. रवी म्हणाला, बेबी लिसन. रवी तिच्या मागे गेला. आजी म्हणाली, खुशीला रवी फार बाहेर पाठवत नाही. स्कूलमध्ये सुद्धा तिच्यासोबत बॉडीगार्डच असतात सोबत, त्यामुळे तिचे फार फ्रेंड्स पण नाही आहेत. एकटीच असते खुशी. रवीला सुद्धा कामांमुळं तिच्याकडे लक्ष देता येत नाही. मग कधीतरी असं बाहेर कुठेतरी घेऊन जातो, पण यावेळी जरा परिस्थिती वेगळीच झालेली आहे. रवी आणि खुशी दोघांच्या जीवाला धोका आहे, म्हणून रवी खुशीला बाहेर पाठवतच नाही. रवीला काही झालं तर खुशीला दुसरं कोणीच नाही ना.
आजी डोळ्यातून अश्रू हळूच पुसत मिहिकाला म्हणाली होती. मिहिका म्हणाली, काकू पण यांना कोणापासून धोका आहे? आजी म्हणाली, माझ्या मोठ्या मुलाची बायको आणि तिचा तो बाप आमच्या वाईटांवर उठलेले आहेत. आजी लांब उभं राहून खुशीला आणि तिला मनवत असलेल्या रवीला बघत म्हणाली होती, असं काय झालेलं आहे? मिहिकाला आश्चर्याचा धक्का बसला होता. आजी म्हणाली, सांगेल ग एक दिवस, वेळ आल्यावर सांगेल. आता तुला तुझ्या कामाला जाणं गरजेचं आहे ना? मिहिका म्हणाली, ठीक आहे काकू, मी उद्या भेटते तुम्हाला. खुशीला सांगा मी उद्या भेटेन म्हणून तिला. उद्या माझी सुट्टी पण आहे. आजी म्हणाली, पण उद्या तुझी सुट्टी आहे तर तू कामाला कशी येणार? मिहिका म्हणाली, काही नाही काकू, मी येईल तुम्हा दोघांना भेटायला. मला तुमची रूम सांगा कोणती आहे ती. आजी म्हणाली, रूम नंबर 404, कधीही ये, सध्या तरी आम्ही रूममध्येच असू. मिहिका म्हणाली, ठीक आहे काकू, निघू का मग मी आता, काम आहे म्हणून. मिहिका खुशी आणि रवीकडे बघून हसत निघून गेली. आजी म्हणाली, देव करो आमच्या आयुष्यात आलेलं हे संकट इथेच नष्ट होऊ दे. एवढ्याशा त्या जीवाला दोन क्षण सुखाचे जगता येत नाहीत त्या दोघांमुळं, पण का कोणास ठाऊक, या मुलीला पहिल्यांदा भेटते तेव्हापासून असं वाटायला लागलेलं आहे की सगळं काही लवकरच चांगलं होणार आहे. म्हणून खुशी तिला मिहिमा म्हणते. हे बोलण्यापासून खुशीला रोखत वाटत नाही मला. आज जेव्हा मिहिका भेटली असं वाटलं की हरवलेलं सगळं परत मिळणार आहे. दुःखांचे काळे ढग लवकरच बाजूला होऊन एक नवीन सूर्योदय होणार आहे. आजी जात असलेल्या पाठमोऱ्या मिहिकाला बघत स्वतःशीच बोलत होती. काय काय ग, काय झालं तुला? त्या मिहिका गेल्या. रवी आजीच्या शेजारी बसत खुशीला मांडीवर घेत म्हणाली. आजी म्हणाली, हो, तिला काम होतं ना. काय मग उतरला का राग आमच्या बाईचा? अगं किती तो राग तुझा, अगदी आपल्या बापांवर गेली आहे ही पोरगी. आजी म्हणाली, खरी, पण मनातून दुःखी झाली. खुशी म्हणाली, येस, मी माझ्या डॅडासारखीच आहे. खुशी रवीला मिठी मारत म्हणाली, आई प्लीज. रवीने डोळ्यांनीच आजीला दिलासा दिला. आजीने मान डोलावली. दुसऱ्या दिवशी मिहिका खुशी आणि आजीला भेटायला त्यांच्या रूमसमोरून उभी राहून दरवाजा लॉक केला. नीलमने दरवाजा उघडला. मिहिका त्यांना गुड मॉर्निंग म्हणाली. नीलमने मिहिकाला आत घेतलं. आत येताच बेडवर खुशी बिस्कटलेल्या केसात आळसवल्या चेहऱ्याने एवढंसं तोंड करून फुगून बसलेली दिसली होती. तिला असं बघून मिहिकाला हसू आलं. मिहिका म्हणाली, अरे बापरे काकू, एक मुलगी खूप रुसलेली आहे वाटतं आज.
का बरं, का रुसलेली आहे ती मुलगी? मिहिका खुशीच्या बाजूला बसत म्हणाली. खुशी म्हणाली, मी ना आजीसोबत बोलणारच नाही आहे, मी तिच्याशी कट्टी घेतलेली आहे. खुशी ओठ बाहेर काढत रुसून म्हणाली होती. मिहिका म्हणाली, का गं असं, का असं का केलं आजीने की आमची ही बाहुली आजीसोबत आज बोलणारच नाही आहे म्हणून? मिहिका खुशीला बाजूने मिठी मारत म्हणाली. नीलम म्हणाली, अगं मी सांगते ना ती माझ्यासोबत का नाही बोलणार आहे ते म्हणून. नीलम हसत मिहिकाला म्हणाली. खुशी म्हणाली, नाही काही नाही झालं आजी, तू काही सांगायचं नाही, नाहीतर मी कधीच नाही बोलणार तुझ्यासोबत. खुशी बेडवर उभी राहत जोरात ओरडून नीलमला म्हणाली. नीलम म्हणाली, अरे हो हो, पण एवढ्या मोठ्याने का ओरडतेस ग? आजी आहे ना ती तुझी, मग असं मोठ्यानं ओरडून सांगत असतात का? मिहिका उभ्या असलेल्या खुशीला एका हाताला धरत म्हणाली होती. खुशीचा चेहरा लगेच पडला. मिहिकाने तिला खाली बेडवर बसवलं आणि प्रेमाने गोजरत तिला म्हणाली. मिहिका म्हणाली, आजी मला नाही सांगत, पण मग आता तूच तरी सांग ना नक्की काय झालं आहे ते म्हणून. मिहिका खुशीचे दोन्ही हात आपल्या हातात घेत म्हणाली. खुशीने मिहिकाकडे पाहिलं, मग नीलमकडे पाहिलं आणि मिहिकाला म्हणाली, मी तुला सांगेन ना, पण प्रॉमिस कर तू दुसरं कोणाला नाही सांगणार आहेस म्हणून. खुशी मिहिकाच्या समोर आपला तळहात करत म्हणाली. मिहिका म्हणाली, ठीक आहे प्रॉमिस, सांग बरं आता. खुशी म्हणाली, असं काही नाही, कानात सांगेन मी तुझ्या. खुशी मिहिकाच्या कानाजवळ गेली आणि तिला सांगू लागली, मी ना रात्री बेडवर सुसू केली आहे, डॅडाला सांगू नको हां, नाहीतर डॅडा मला हसेल. आजी ना लगेच डॅडाला जाऊन सांगते, म्हणून मी तिच्यावर रागवायचं नाटक करते, मग ती नाही ना सांगणार ना डॅडाला. खुशी हळूहळू मिहिकाच्या कानात सांगत होती, पण खरं तर तिचा आवाज नीलमला ऐकू येतच होता. नीलम आणि मिहिकाला खुशीच्या वागण्याचं हसू येत होतं. थोड्या वेळाने मिहिकाने तयार करेल असा हट्ट केला. मिहिकाने देखील तिचा हट्ट पुरवलाच. मिहिकाने खुशीची तयारी केली. खुशीने मिहिकाच्या आवडीचा ड्रेस घातला होता. मिहिकाने तिचे केस विंचरले. मिहिकाच्या येण्याने खुशी खूप खुश झालेलीच होती. खुशीला आनंद बघून नीलम देखील खूप खुश झाल्या होत्या. आज खऱ्या अर्थाने खुशीच्या चेहऱ्यांवर हसू होतं, फक्त मिहिकामुळंच. रवी त्या हॉटेलमध्ये खूप दिवस होता. या दिवसात मिहिका आणि खुशी एकमेकांच्या खूप जवळ आलेले होते. खुशी मिहिकासोबत खूप रुळलेलीच होती. मिहिका देखील शिफ्ट नसतानाच तिला भेटायला तिच्या रूममध्ये जायची. मोहित सोबत भलेही नातं चांगलं नसेल, पण लहान वयात 2-3 वेळा गर्भपात सहन केलेला होता तिने. आईच्या भावना मनात फुलत होत्या तिच्या.
पण त्या कधी पूर्ण नव्हत्या झाल्या. म्हणूनच कदाचित खुशीवरती तिचं प्रेम लुटवत होती. एक दिवस नीलम तिच्या रूममध्ये होती. खुशीला खेळायचं होतं म्हणून ती रवीच्या रूममध्ये गेली. मिहिकाला यायचं अजून वेळ बाकीच होता. रवी आणि खुशी रूममध्येच आंधळी कोशिंबीर खेळत होते. खुशी रूममध्ये लपत होती. रवीला माहीत असायचं ती कुठं लपलेली आहे म्हणून, तरी तो मुद्दाम तिला शोधण्याचं नाटक करायचा आणि चुकीच्या जागी तिला शोधायचा. मग खुशी पाठीमागून येऊन त्याला भो करायची. रवी घाबरायचं नाटक करायचा. खुशी ते बघून टाळ्या वाजत उड्या मारायची. रवी तिचं हसणं बघून खूप खुश होत होता. अचानक त्याच्या रूमच्या दरवाजांवर कोणीतरी लॉक केलं. खुशीला वाटलं मिहिका असेल म्हणून ती रवीला म्हणाली, डॅडा लवकर दरवाजा उघड ना, मिहिका आली असेल आज. रवी तिच्याकडे बघून हसला आणि दरवाजा उघडायला गेला. दरवाजा उघडताच त्याचा चेहरा रागाने लाल झालेलाच होता. रवी म्हणाला, तू तू येथे काय करतेस ग? रवी रागाने खाऊ का गिळू अशा नजरेने बघत त्या समोरच्या व्यक्तीला म्हणाला, मी माझ्या मुलीला भेटायला आलेली आहे, बाजूला हो आधी, ती म्हणाली. रवी म्हणाला, मी तिला भेटायला देणार नाही आहे, तू तिची कोणीच नाही. उगाच जे नातं कधीच तू मांडलं नाहीस ते आता जोडण्याचा प्रयत्न करू नकोस. रवी म्हणाला, तुझ्या सांगण्याने नाती संपत नसतात. ती डोळ्यात पाणी पुसत म्हणाली होती, तू हो बाजूला आधी. तिने रवीला धक्का दिला आणि आत आली. रवी बेसावध होता म्हणून अचानक तिने मारलेल्या धक्क्याला त्याने काहीच प्रतिकार दिलाच नाही. खुशी रूममध्ये एका कोपऱ्यात तिची छोटी बाहुली घेऊन उभी होती. डॅडा कोणाशी तरी भांडतोय हे तिला कळतच होतं म्हणून ती शांत होती. रवी म्हणाला, खबरदार पूजा, माझ्या मुलीला हात लावलास तर. हे जे तुझं खोटं खोटं रडण्याचं नाटक करतेस ना, ते करू नकोस, शोभत नाही ग तुला. खुशीच्या जवळ जात असणाऱ्या पूजांचा हात धरत रवी म्हणाला. पूजा म्हणाली, अरे एवढं काय रवी, तू पण ना. रवीने धरलेल्या हातांवर नजर टाकत त्याच्या जवळ जात पुढे म्हणाली, बरं बाबा, मान्य केलं मी की तू हे जे रडत होती ते खोटं होतं. बस. पूजा लहान मुलांसारखं नाटक करत बोलत होती. पण तुझ्यामुळं मी तुझ्या भावांसोबत लग्न केलं. तुला फार चांगलं माहितीच आहे की माझं अगोदरपासून तुझ्यावरच प्रेम आहे. पण काय करणार ना स्वीटहार्ट, तुझ्या भावांसोबत लग्न करावं लागलं मला. तुझ्या भावांच्या नावावर तुझ्या वडिलांची प्रॉपर्टी केली, कारण तू तर सगळ्या प्रॉपर्टींवर लात मारून निघून गेला होतास ना.
तुझ्या लीगल बिझनेसच्या आड करत असलेल्या इनलीगल बिझनेसबद्दल तुझ्या वडिलांना माहिती पडलं. मग काय केलं? केलं तुला प्रॉपर्टीमधून बेदखल. आता तुझ्याकडे प्रॉपर्टीसुद्धा नाही राहिली. मग तुझ्या मागे लागून काय माझा वेळ वाया घालू का मी? तू जर तसं नसतं केलंस ना तर आज तू आणि मी एकत्र असतो, म्हणून मला प्रदीपसोबत लग्न करावं लागलं नसतं. पण खरं सांगू, जी बात तुझ्यात आहे ना ती बात तुझ्या भावात कुठंच नव्हती रे. पण तू कधी माझ्याकडे लक्ष नाही दिलंस. That's not fair, Pooja रवीच्या गळ्यात हात टाकत म्हणाली होती. रवीने रागात तिचा तोच हात मागे फिरून पिरगाडला. पूजा ओरडली, आऊच रवी सोड माझा हात, नाहीतर तुला माहीतच आहे की मी काय करू शकते म्हणून, पूजा स्वतःचा हात सोडवत म्हणाली होती. रवी म्हणाला, तू जर असा विचार करत असशील की तू मला ब्लॅकमेल करणार आणि मी त्याला घाबरून खुशीला तुझ्याकडे सुपुर्द करेन तर तू चुकीची समजूत घेऊन फिरत आहेस. रवीने तिचा हात सोडवला आणि दूर ढकललं. पूजा म्हणाली, ओहो रिअली का? तुला असं वाटतं की कोर्ट खुशीची जबाबदारी तुझ्यासारख्या गुंड्याला देईल? नाही, असं कधीच नाही होणार. जगाला दाखवायला तुझा फायनान्सचा बिझनेस असेल, पण खरा बिझनेस काय आहे हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळं मुकाट्याने खुशीला माझ्या ताब्यात द्यायचं, नाहीतर माझ्या एका इशाऱ्यांवर जेलची हवा खायला जाशील. खुशीकडे बघून लहान मुलांसारखं ओठांचा चुंब करत, मग या बाहुलीचं काय होणार? आ नाही आ, मी आहे तुझी मम्मा. सावत्र असली तरी आहे तर मी तुझीच मम्मा आहे ना. Come to me baby, come. Pooja खुशीच्या जवळ जात होती. खुशी तिला घाबरून मागे मागे जात होती. रवीला पूजाचा आणखीनच राग आला. रवी म्हणाला, पूजा don't worry. रवी जलद गतीने तिच्या जवळ गेला आणि तिचा हात धरून मागे खेचलं. त्याचबरोबर पूजा मागे झाली. रवीने तिची मान पकडत मागे मागे घेऊन गेला आणि एका भिंतीला टेकून तिची मान आणखीन जोरात दाबू लागला. रवीच्या मानेचा आणि डोक्यांचा नसा तडलेल्याच होत्या. ते पाहून खुशी अजून घाबरली आणि खिडकीच्या पडद्यामागे जाऊन लपली होती. रवी पूजांचा गळा जोरात दाबू लागला. पूजांचा श्वास कोंडू लागला होता. डोळे लाल झालेले होते. ती रवीच्या हाताला धरून त्याला मागे करण्याचा निष्प्रभ प्रयत्न करत होती. साहेब, कोणाचा तरी फुसफुसला आवाज रवीच्या कानावर पडला. रवीने त्या दिशेला पाहिलं. मिहिका. मगाशी पूजा आत आली तेव्हा दरवाजा अर्धवट उघडा राहिलेलाच होता. रूममधून कसले तरी आवाज ऐकू आले म्हणून मिहिका दरवाजा थोडा उघडून आत दरवाजाजवळ उभी राहिलेलीच होती. समोर बघितलं तर रवी एका बाईंचा गळा दाबत होता. मिहिकाला कळालंच नाही, ओरडावं की स्वतः जाऊन रवी त्या बाईपासून लांब करावं. तिच्या तोंडून साहेब एवढंच हलक्या आवाजात बाहेर पडालं. रवीची नजर मिहिकांवर पडताच पूजांवरची पकड ढिली झाली. त्याबरोबर पूजा धापकन खाली बसली आणि खोकलू लागली. रवीने तिच्याकडे एकदा पाहिलं आणि बाजूला झाला. पूजा स्वतःचा गळा पकडून भिंतीच्या साह्याने हळूहळू उभी राहिलेलीच होती. रवी डोळे मोठे करून तिलाच बघत होता. पूजा रवीला घाबरून तिथून पळण्यासाठी दरवाजाच्या जवळ आली. दरवाजात मिहिका तिला दिसली, पण पूजा काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हती, म्हणून लगेच तिथून निसटून गेली. मिहिका तिला बघून घाबरून बाजूला झाली. पूजा जाताच मिहिका रवीकडे बघू लागला. अचानक तिला खुशीची आठवण झाली, म्हणून मिहिका खुशीला इकडं तिकडं बघू लागली होती. ती अशी कोणाला शोधते हे लक्षात येताच रवीने पडद्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात खुशीला हाक मारली. त्याची प्रेमळ हाक ऐकून खुशीने हळूच पडदा बाजूला करत त्याच्याकडे पाहिलं. तिची नजर दरवाजांजवळ उभ्या असलेल्या मिहिकांकडे गेली. रवी गुडघ्यावर बसून दोन्ही हात पसरून तिला आपल्याकडे बोलवू लागला होता. पण खुशी मिहिकाकडे पळत गेली आणि तिच्या पायाला घट्ट मिठी मारली. मिहिकाने दोन्ही हाताने तिला पकडलं आणि रवीकडे बघू लागली होती. रवी काहीच न बोलता मान खाली घालून उभा होता. मिहिकाने खुशीला उचललं आणि बाजूला असलेल्या नीलमच्या रूममध्ये घेऊन आली. नीलम तिच्या रूममध्ये झोपलेली होती. रवीच्या रूममध्ये काय झालं याच्याबद्दल तिला काहीच कल्पना नव्हती. मिहिका खुशीला घेऊन जाताच रवीने त्यांच्या माणसांना कॉल केला आणि त्यांना ओरडत म्हणाला, कुठे झोपला होतास रे तुम्ही सगळे? ती बाई माझ्या रूमपर्यंत कशी पोचली? सर, आपल्या सगळ्या माणसांना बेशुद्ध करून एका रूममध्ये बंद करून ठेवलेलं आहे तिने. मी सुद्धा तेथेच आहे. एक बॉडीगार्ड अर्ध्या शुद्धीत तोडक्या मोडक्या भाषेत रवीला सांगत म्हणत होता. रवी म्हणाला, मूर्ख. रवी फोन कट करत म्हणाला, ह्या बाईला जेवढं कमजोर समजत होतो तितकी ही नाही आहे. पण एक बाई एवढं सगळं प्लॅनिंग नाही करू शकत ना, आणि पूजासारखी तर नाहीच नाही. नक्कीच तिच्या मागे कोणाचा तरी हात असलाच पाहिजे, पण कोण आहे हे त्याला काही कळत नव्हतं. रवी गॅलरीत उभा राहून विचार करतच होता की दरवाजांवर लॉक झालं. रवीने जाऊन दरवाजा उघडला. नीलम आत येऊन रवीला विचारू लागली होती, ती आली होती का? रवीने मान डोलावली. काय करावं या बाईंचं काहीच कळेनासं झालं. प्रदीपची अर्धी प्रॉपर्टी तिच्या नावावर झालेलीच आहे, तरी ती खुशीच्या नावे असलेल्या प्रॉपर्टीच्या मागे पडलेलीच आहे. रवी काहीतरी कर हिचं.
आपण तिला खुशीची प्रॉपर्टी देऊन टाकली तर किमान खुशी एखाद्या नॉर्मल मुलीचं आयुष्य जगू शकेल. सतत त्या मुलीच्या मागे एखाद्या चटकनीसारखी असते. रवी म्हणाला, आई तू काही टेन्शन घेऊ नकोस. मी ठरवलेलं आहे तिचं काय करायचं ते म्हणून. तू फक्त खुशीकडे लक्ष दे. नीलम म्हणाली, तीच टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे आता, कारण मिहिका आहे तिच्यासोबत. उलट माझ्यापेक्षा जास्त चांगली काळजी मिहिका घेते तिची. खूप माया लावते ती खुशीला, अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे. मनातून ती खुशीच्या बाबतीत मिहिकामुळं किती निश्चित आहे हे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. रवी नीलमच्या चेहऱ्यांकडे बघत मिहिकाचा विचार करू लागला होता. इकडे मिहिकाने खुशीला खाऊ घातलं. खुशीने मिहिकाकडे गोष्ट सांग म्हणून हट्ट केलेलाच होता. मिहिकाने तिला बेडवर झोपवलं आणि परीची गोष्ट सांगू लागली होती. गोष्ट ऐकता ऐकता खुशी झोपून गेली. खुशी लगेच झोपली म्हणून मिहिकाला कळालंच नाही ती केव्हा झोपली ते म्हणून. दरवाजांवर लॉक होताच मिहिकाची धुंदी उडाली. तिने खुशीकडं पाहिलं. खुशी झोपलेली म्हणून तिने तिला नीट झोपवलं आणि दरवाजा उघडायला गेली. समोर नीलम आणि रवी होते. रवीच्या नजरेला नजर मिळताच मिहिकाने लगेच नजर खाली केली. झोपली वाटतं खुशी, नीलम रूममध्ये येत म्हणाली. मिहिका म्हणाली, हो आता झोपली ती काकू. काकू मला निघायलाच हवं आता. उद्या येईल मी खुशीला भेटायला. रवी सोफ्यांवर जाऊन बसला, पण चोर नजरेने मिहिकालाच बघत होता. मिहिका बोलत नीलमसोबत होती, पण ती देखील कोणाला कळणार नाही अशा नजरेने रवीकडे बघतच होती. दोघांच्या नजरेंचे खेळ एकमेकांना कळत असो वा नसो, पण नीलमला नक्कीच कळत होते. अचानक खुशी झोपेत बडबडू लागले, मम्मा नको ना मम्मा, मला नको ना मारू मम्मा, मी नाही तुझी लिपस्टिक पाडली. No mamma no. खुशी ओरडत बेडवरून उठून बसली. नीलम रवी सोबत मिहिका देखील अचानक खुशीच्या अशा ओरडण्याने दचकलीच होती. तिघेही खुशीच्या दिशेने धावू लागले. मिहिकाने लगेच खुशीला छातीशी कवटाळलं. मिहिकाने तिला मिठी मारताच तिला जाणवलं की खुशीला ताप आलेला आहे म्हणून. हिला ताप आहे, मिहिका नीलमला म्हणाली होती. रवीने लगेच रिसेप्शनवर फोन करून अर्जंट रूममध्ये डॉक्टर पाठवा सांगितलेलंच होतं. मिहिकाला रवीचा राग आलेलाच होता, पण ही वेळ नाही. शिवाय ती खुशीची कोणीच नाही जेणेकरून ती रवीला जॉब विचारेल. डॉक्टर येऊन खुशीला चेकअप करून गेलेले होते. डॉक्टर जाताच मिहिका खुशीच्या शेजारी तिचा हात हातात घेऊन बसलेली होती.
अंगात ताप असल्याने खुशी झोपलेली होती. मिहिका म्हणाली, काकू मी निघते आता, खूप उशीर झालेला आहे मला आता, उद्या येते मी. खुशीची काळजी घ्या तुम्ही. मिहिका समोर बसलेल्या नीलमला म्हणाली होती आणि खुशीच्या हातातून हात सोडवत जाऊ लागली होती. पण खुशीने तिचं एक बोट पकडून ठेवलेलं होतं. नीलम आणि रवीने ते पाहिलं. मिहिकाला भरून आलं, पण तिने हळूच आपलं बोट सोडवून घेतलं आणि नीलमचा निरोप घेऊन निघून गेली. रवी, मी काय म्हणते, आपण इथून जाऊया का आपल्या घरी? मला वाटत होतं की इथला पत्ता तिला नाही कळणार, पण ही काही माझ्या पोरीला सुखाने जगू देणार नाही वाटतं. आपण जाऊया इथून, आपल्या बंगल्यावर जाऊया. अजून माणसं ठेव, ती बाई गप्प बसणाऱ्यातली नाही वाटत मला. नीलम खुशीच्या डोक्यांवरून हात फिरवत म्हणाली होती. रवी म्हणाला, नाही आई, आजपर्यंत मी ती एक बाई आहे म्हणून गप्प बसत होतो, पण आज माझी खात्री पटलेलीच आहे. तिच्यासोबत अजून कोणीतरी आहेच आणि त्याचा शोध घेतल्याशिवाय मी इथून जाणारच नाही. तो जो कोणी आहे त्याला आता सोडणारच नाही मी. रवीने नीलमसोबत बोलता बोलता एक कॉल केला. Hello man, I need your help. I hope आज हे काम होऊन जाईल. ओके then, मला उद्या रिपोर्ट दे. आणि रवीने कॉल कट केला. पूजा, तू आणि तुझा तो छुपा रुस्तम जो तुला पुढं करून माझ्यावर गोळ्या झाडतोय ना, त्याला लवकरात लवकर माझ्या गोळींचा सामना करावाच लागेल. Now wait and watch. Ravi खिडकीतून बाहेर बघत क्रूरपणे हसत म्हणाला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.